मोस्मिताई नंदा गवडी ह्या सुद्धा आपला स्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करते. बौद्ध महासभा अमरावती तसेच सुद्धा आपले स्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करते. त्याचप्रमाणे बोरकर सर आणि बोरकर मॅडम हे दीप प्रज्वलित करतील अशी मी त्यांना विनंती करते.
आंबेडकरांचा तथागत भगवान बुद्धाची
विजय असो. करुणा असो, करुणा असो, करुणा असो.
तथागत भगवान बुद्धाची
करुणा असो, करुणा असो, करुणा असो. करुणा असो, करुणा असो, करुणा असो.
त्यागमूर्ती माता रमाई की त्यागमूर्ती माता रमाई की. त्रिशरण अभिवादन करून घेतो.
धम्मं नमामि, संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नादाना वेरमणि सिक्खापदं Samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ. Sādhu, sādhu, sādhu.
Patil हे स्वागत समारंभाचा कार्यक्रम करतील अशी मी त्यांना विनंती करते.
जी बोरकर यांचं स्वागत आई उद्धवराव मेश्राम करतील अशी मी बेबीताई देशभरतार करतील अशी मी त्यांना विनंती करते.
आयुष्यमान.
इकडे पहा.
यांचे स्वागत अंबादासजी गुर्दे.
हा, आहे म्हणजे आयुष्यमान.
एक मिनिट. हो.
समता, बंधुता, शांती आणि अहिंसेचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, या विश्वाची आदर्श मातृत्व राष्ट्रमाता जिजाऊ, महात्मा ज्योतिबा फुले, आपल्याला शिक्षणाची दारे खुले करून देणाऱ्या सावित्रीबाई फुले, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती राजर्षी शाहू महाराज आणि या सर्वांच्या विचारांना आपल्या संविधानात अंतर्भूत करून तुम्हा आम्हाला मूलभूत हक्क आणि अधिकार देणारे विश्वरत्न, सॉरी, भारतरत्न विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि यात त्यांना कष्टपूर्ण साथ देणारी माता रमाई यांना मी त्रिवार वंदन करते. आणि धम्मपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि विहारात उपस्थित सर्व उपासिका आणि उपासक यांना माझा मानाचा जय भीम.
आज आपण इथे दीनदलितांची आई, 9 कोटी लेकरांसाठी आपल्या स्वतःच्या पोटच्या लेकरांना सुद्धा त्यागणारी माता रमाई भीमराव आंबेडकर यांची आपण 127वी जयंती साजरी करण्यासाठी जमलो आहोत. असं म्हणतात ना की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या यशात स्त्रीचा हा सिंहाचा वाटा असतो. हे बोलणे काही खोटे नाही आहे. तर आपल्या समोर कित्येक उदाहरणे आहेत, जसे की छत्रपती शिवाजी महाराज यांच्या यशस्वी कार्यात माता जिजाऊंचा सिंहाचा वाटा होता. तसेच महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जीवन कार्यात सावित्रीबाई फुले यांचा वाटा होता. त्याचप्रमाणे बाबासाहेबांच्या थोर कार्यात माता रमाईचा वाटा होता. आणि अशाच महान रमाईचा जन्म 7 फेब्रुवारी 1898 रोजी वंदन या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव रुक्मिणी आणि वडिलांचे नाव भिकू असे होते. वयाच्या अवघ्या 9व्या वर्षी त्यांचा विवाह बाबासाहेबांशी झाला आणि तेथूनच त्यांच्या कष्टाळू जीवनाची सुरुवात झाली. आपल्याला बाबासाहेबांचे कर्तृत्व तर कळले, पण आपल्याला रमाई कळली नाही. तिचा त्याग, तिचे कर्तृत्व हेच आपण आज इथे समजून घेणार आहोत. आपल्याला लाभलेले मार्गदर्शक, आपल्याला लाभलेला अध्यक्ष हे आपल्याला इथे रमाई विषयी सांगतील आणि आपण ते चांगलं समजून घेऊ, रमाईला चांगल्या प्रकारे समजून घेऊया. आणि शेवटी मी एवढंच बोलते की बुद्धाच्या विचारांच्या सोबतीला घोट प्यायली, घोट प्यायली विचारांची, बुद्धाच्या विचारांच्या सोबतीला घोट प्यायली विचारांची, स्वप्न भीमाचे साकारण्यास रमा झाली त्यागमूर्ती, रमा झाली त्यागमूर्ती. जय हिंद.
संगीता गाण्याच्या माध्यमातून.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय बौद्ध घटने, भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार अभिवादन करते. माता रमाई, माता भीमाई, माता सावित्री यांनाही माझा त्रिवार अभिवादन. व्यासपीठावर उपस्थित तिच्या निमित्ताने सर्व इथे एकत्रित जमलेला आहो. त्यानिमित्त एक छोटंसं गीत गाते मी. चाले माझा भीम, मागे मागे रमा माऊली, भीमासाठी रमाने जीवनाची शर्त लाविली. पुढे पुढे चाले माझा भीम, मागे मागे रमा माऊली, भीमासाठी रमाने जीवनाची शर्त लाविली.
हालाकीचे जीवन काळाची रात्र होती, तरी भीमा बाबाला रमाईची साथ होती. नव्हती नशिबात सुखाची सन सावली, भीमासाठी रमाने जीवनाची शर्त लाविली. संसार उन्हाचे चटके साहू, दुखी होईल बाबाचे मन रमाईच्या व्यथा पाहून. पतिव्रता पालनाची तिने जिंकून दाखविली. पुढे पुढे चाले माझा भीम, मागे मागे रमा माऊली. भीमासाठी रमाने जीवनाची शर्त लाविली. चिंतेत माये माझी परदेशी जाता भीमा, यशवंतराव बाळताना रमाईला हाक देई. कवी केवल हा केला भीमा रमा दोघे धावली. पुढे पुढे चाले माझा भीम, मागे मागे रमा माऊली. भीमासाठी रमाने जीवनाची शर्त लाविली, जीवनाची शर्त लाविली. जय भीम.
संपूर्ण विश्वाला शांतीचा, मानवतेचा संदेश देणारे जगतवंदनीय जगद्गुरू तथागत गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व सर्व महामानवांना माझा पंचा सुद्धा असून, एवढ्या मोठ्या साहेबाची बायको असून सुद्धा त्यांनी आपल्या हाताने तिथे स्वयंपाक केला, सोबत जाऊबाईला घेतला आणि स्वतःच्या हाताने त्यांना जेवू घातलं. त्यावेळेस त्या खरंच माता रमाई झाल्या, सर्व मुलांच्या आई झाल्या आणि तेव्हापासून त्यांना रमाई म्हणण्यात आलं. मग रमा बोलली की तुम्ही मला रमाई बोला, त्यापासून तेव्हा त्यांना रमाई बोलण्यात आलं. आतमध्ये येऊ देत नाही, मंदिरात सुद्धा येऊ देत नाही, आपल्याला त्याला बघू सुद्धा देत नाही, तर आपण त्या विठ्ठलाकडे का जायचं? तर रमाची इच्छा होती, माझे वडील जे भिकू धोत्रे, माझी आई ही विठ्ठलाची खूप भक्त आहे, तर त्या भक्ती तेथे गेल्यावर काही ना काही चांगलं होईल. आणि ज्या कानावर ज्या गोष्टी येत होत्या रमाईच्या, तर तिला वाटायचं माझ्या पतीला कोणी काही करेल, तर मी जर विठ्ठलाला साकडं घातलं, बसा, उशिरा आले, काही हरकत नाही, थोडंच राहिलेलं आहे. आता शांत चित्ताने ऐका. जाण्यास हट्ट धरला तेव्हा बाबासाहेब बोलले, जो विठ्ठल आपल्याला मंदिरात सुद्धा येऊ देत नाही, जो विठ्ठल आपल्याला आपल्या लोकांचा विटाळ समजतो, आपल्याला आतमध्ये येऊ दे, आपली सावली सुद्धा त्याला चालत नाही, आणि तू तिथे का जायला हट्ट करते? रमू, मी त्या देवावर विश्वास ठेवत नाही, मी तुझ्यासाठी नवीन पंढरपूर तयार करेल, असं बाबासाहेब म्हटले. आणि तेव्हा बाबासाहेबांना ते दुःख वाटत होतं की माझ्या रामूसाठी मी जे पंढरपूर तयार केलं आहे त्या पंढरपूर बघायला माझे रामू नाही आहे. पण त्यांनी स्वतःचा जो आपल्या पत्नीला शब्द दिला होता तो खरा करून दाखवला. मग नंतर बाबासाहेबांची 1932 साली मुंबईतील हिंदू कॉलनीमध्ये त्यांनी राजगृह नावाची इमारत सुद्धा बांधली. तेव्हा रमाईला फार आनंद झाला आणि तरी तो आनंद तर होता, पण त्यांची बघा त्यांना ताप भरला होता. इकडे जाऊबाई त्यांच्या डोक्यावर पट्ट्या ठेवत आहे पाण्याच्या, तरी रमाई साहेबांकडे डोळे डोळे बघून वाट बघते. इकडे रमाईची जीभ जड झाली आहे, त्यांना बोलता सुद्धा येत नाही. आपल्या पतीने आपल्याला वेळ दिला नाही, पण आता जर वेळ दिला तर मी सर्व ज्या जीवनातील घटना आहे त्या पतीशी बोलायचे आहे मला. पण जी जीभ आहे, जी आपण बोलतो ती जड झाली आहे, मी कसं बोलू? त्या डोळ्यांनी बोलू लागल्या. तेवढ्यात बाबासाहेब आले. बाबासाहेब विव्हळत होते, आई आई. आणि इकडे बाबासाहेब बोलले, रामू उठ, अजून तुला खूप वेळ दिवस जगायचं आहे, माझ्या पाठीशी खंबीर उभं राहायचं आहे, आपल्याला खूप मोठं कार्य करायचं आहे. या पद्धतीने बाबासाहेब त्यांना सांगू लागले आणि रमाई फक्त डोळ्यांनी बोलू लागली. इकडे त्यांना बोलता येत नव्हतं. बघा तो क्षण कसा असेल, इमॅजिन करा तुम्ही तो क्षण कसा असेल. आणि इकडे हळूहळू हळूहळू त्यांचे प्राण जात होते आणि इकडे साहेब रडत होते, माझ्या रामूला वाचवा, माझ्या रामूला वाचवा. डॉक्टरांना बोलवत आहेत, पण ते काही कामात आलेलं नाही. आणि इकडे बाबासाहेबांच्या मांडीवर त्यांचे प्राण गेले. काय परिस्थिती असेल तेव्हा बघा, जेव्हा बाबा रमाईला घर मिळालं, मिळाला, सर्व मिळालं आणि तिला जगण्यासाठी काही आयुष्य नाही मिळालं. का मोठा त्याग आपण करू शकतो का? आपण नाही शकत नाही. का मोठा त्या रमाईचा त्याग आहे. म्हणून आज 127वी जयंतीसाठी आपण आज इथे त्यांनी साजरी करणार. तर आपण नक्की साथ देऊ शकतो. बाबासाहेबांनी एवढे तर आपण ज्ञानी मोठे होऊ शकत नाही किंवा रमाई एवढी तर होऊ शकत नाही, पण खरंच आपण त्यांचा त्याग डोळ्यामध्ये आणून आपल्या जीवनामध्ये सुद्धा आपण काहीतरी करू शकतो. एवढं बोलून मी माझे इथे दोन शब्द संपवते. आणि माझ्याकडून काही
शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई या महामानवांना माझे त्रिवार वंदन. आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा बोरकर मॅडम आणि इथे उपस्थित असलेले सर्व प्रमुख पाहुणे यांना माझा जय भीम. आज रमाईची 127वी जयंती, या निमित्ताने सर्वांना हार्दिक शुभेच्छा. रमाची भीमाला तरी साथ होती, भीमराव होते दिव्याच्या समान, अन त्या दिव्याची रमा वात होती. अशी ही रमाई आपल्यासाठी आजन्म जळतच राहिली. बाबासाहेब आंबेडकरांची सावली ही रमाई. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देशाच्या राज्यघटनेचे शिल्पकार होते, तर रमाई ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनाची शिल्पकार होती. रमाईच्या कृतज्ञतेबाबत बाबासाहेबांची पाकिस्तान आणि भारताचे विभाजन या पुस्तकाच्या प्रस्तावनेत म्हटलेले आहे, जिच्या अंतरंगाचा चांगुलपणा, जिच्या मनाचा उदात्तपणा मी कधीही विसरणार नाही. काळजीची व गरजांच्या जीवनात व दिवसात ज्या धम्मचारिणीनं साथ दिली त्या रामूच्या स्मृतीस गुणग्राहकतेची खूण म्हणून माझी ही कलाकृती मी अर्पण करीत आहे. अशी ही रमाई. प्रत्येक महापुरुषाच्या यशामागे त्याच्या पत्नीचा हात असतो असे म्हणतात, ते खरंच आहे. महापुरुष हे प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जातात, त्यांची वाट काटेरी असते, संकटावर संकटे येतात. यावर मात करण्यासाठी महापुरुषांना ऊर्जा मिळते ती त्यांच्या पत्नीकडूनच. म्हणून माता रमाईमुळे भीमराव आंबेडकर बाबासाहेब झाले. या रमाई मातेच्या त्यागामुळे महापुरुष झाले, बोधिवृक्ष झाले. शेवटी रमाईसाठी चार ओळी. डोक्यावरचा पदर, डोक्यावरचा पदर आणि कपाळावर कुंकू, डोक्यावरचा पदर आणि कपाळावर कुंकू, साधा भोळा चेहरा, अशी ही स्वाभिमानी बाई होती. सागराचे हृदय आणि वादळाचे जीवन तरी तळपणाऱ्या सूर्याची सावली रमाई होती, रमाई होती, रमाई होती. जय.
काम करण्यासाठी आपण कटिबद्ध व्हा. करता येईल एवढ्या गोष्टी. मला विश्वास आहे, मला विश्वास आहे तुम्ही अजून ते सिद्ध करून दाखवलं आहे तुमच्या कृतीमधून. आज काय सांगितलं होतं भालेराव सरांनी आणि डहाट सरांनी, शेंडे सरांनी की प्रयत्न करा. भटकर सरांनी काय म्हटलं होतं तुम्हाला की तुम्ही किती लोकांनी जयंती साजरी केली असती आता समजा विचार केला तर आपण तुमच्यापैकी झालं की नाही? ते रोजच आहे. इथे पाणी वाटत बसले तुम्ही. आता मी सांगितलंय की कशाला पाणी वाटत हे करून राहिले, बरोबर का? तुम्ही इथंच तर भरून ठेवला एवढं मोठं पाणी. हे इथं अधिष्ठानापाशी हे कायसाठी भरून ठेवलं पाणी? मग काहून नाही? पण आता हे नवीन तयार झालेले लोक आहे, यांच्यात एक ताकद आहे, निश्चितपणे ते समजतील. आणि म्हणूनच मी सर्वांचं पुन्हा एकदा या निमित्ताने स्वागत करतो. ठीक आहे, जय भीम.
अजून आहे का?
सांगितलेला आहे तो आपण कधी ना कधी आत्मसात करू, म्हणजे तो येईलच, आज ना उद्या येईलच, थोडा थोडा का होईना. तर मी रमाईविषयी काही बोलणार नाही आहे, फक्त चार ओळीचे एक गीत गाणार आहे, ते शांततेने ऐका. रमा मनाची मोठी लागे भीमाच्या पाठी, रुसू नको रमा ग मंगळसूत्रासाठी, रुसू नको रमा ग मंगळसूत्रासाठी. भीम भगवंत दोन्ही हे पवित्र, नांद भीमाच्या घरी रमा ग हेच मंगळसूत्र, नांद भीमाच्या घरी रमा ग हेच मंगळसूत्र. रमा मनाची मोठी लागे भीमाच्या पाठी, रुसू नको रमा ग मंगळसूत्रासाठी.
काय झालं?
कारुणिक तथागत भगवान बुद्ध, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, माता रमाई, माता भीमाई, छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज यांना माझा त्रिवार अभिवादन. वाक्य लिहिताना जर पूर्णविराम दिला नाही तर वाक्य पूर्ण होत नाही. त्याचप्रमाणे एखादा कार्यक्रमाचे पूर्णविराम म्हणजेच आभार प्रदर्शन होय. तर सर्वप्रथम आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा आदरणीय पुष्पाताई बोरकर यांनी वेळात वेळ काढून आजच्या कार्यक्रमात उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढविली. मी त्यांचे आभार मानते. शिक्षिका मोसमीताई नंदा गौडी, प्रकाश बोरकर सर, शांताराम गेडा, उद्धवराव मेश्राम, अंबादासजी बुड्डे, वासुदेवराव वैद्य, संगीताताई बागडे, शेंडे मॅडम यांचे सुद्धा मी आभार मानते. सर्वात महत्वाचे म्हणजे ज्यांच्या नियोजनामुळे व आयोजनामुळे आजचा कार्यक्रम यशस्वी झाला ते म्हणजे माननीय शांताराम गेडाम, सुरेश दहाट सर आणि राहुल शेंडे सर यांचे सुद्धा मी आभार मानते. तसेच आजच्या कार्यक्रमात उपस्थित भारतीय बौद्ध महासभेतील सर्व सदस्यांचे सुद्धा मी आभार मानते.
उपासक उपासिका यांनी सुद्धा कार्यक्रमाला उपस्थिती दर्शविली, त्यांचे सुद्धा मी आभार मानते आणि आजचा कार्यक्रम इथेच संपला असे मी जाहीर करते.